The Daily Update News.
यवतमाळ जिल्हा पोलीस दलाकडनं जनतेला आवाहन, सण उत्सवाच्या काळात घरफोडी टाळण्यासाठी या दक्षता घ्या. यवतमाळमध्ये सण उत्सवाच्या काळात नागरिक मोठ्या संख्येने बाहेरगावी जात असतात. याच संधीचा गैरफायदा घेत चोरट्यांकडून होणाऱ्या घरफोडीच्या घटनांना आळा घालण्यासाठी यवतमाळ जिल्हा पोलीस दलाने नागरिकांना विशेष आवाहन केले आहे. पोलीस दलाने दिलेल्या महत्त्वाच्या सूचना पुढील प्रमाणे. जवळच्यांना कळवा. बाहेरगावी जाताना शेजारी किंवा नेमलेल्या पहारेकऱ्यांना घरावर लक्ष ठेवण्यास सांगावे. मौल्यवान वस्तू बँकेत ठेवा. सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम किंवा मौल्यवान वस्तू घरात कपाटात न ठेवता बँकेच्या लॉकरमध्ये ठेवा. चोरट्यांचे पहिले लक्ष घरातील कपाट असते. सुरक्षित कुलूप लावा. घराच्या दरवाजाला उच्च प्रतीचं कुलूप आणि कडी कोंडा वापरा. लाईट चालू ठेवा. घराबाहेरून दिसणारे दिवे, लाईट्स चालू ठेवा, ज्यामुळे घरात कोणीतरी असल्याची जाणीव होईल. तंत्रज्ञानाचा वापर शक्य असल्यास नाईट विजन CCTV कॅमेरे आणि सुरक्षा अलार्म बजर लावा. रात्रीच्या वेळी परिसरातील पथदिवे चालू राहतील याची दक्षता घ्या. अनोळखी व्यक्तींची चौकशी करा. गल्लीत साहित्य विक्रीसाठी आलेल्या अनोळखी व्यक्तींची चौकशी करा आणि शक्य असल्यास त्यांचा फोटो काढून ठेवा. सोशल मीडियापासून दूर राहा. प्रवासाला निघालो किंवा घर बंद राहणार आहे अशा पोस्ट सोशल मीडियावर करणे पूर्णपणे टाळा. घर बंद असल्याची चिन्हे टाळा, म्हणजेच घराच्या दरवाजाशी वर्तमानपत्रे, दूध किंवा कुरिअर साचू देऊ नका. तसेच रात्री टायमरवर दिवे सुरू सुरू आणि बंद होण्याची व्यवस्था करा. पोलिसांना माहिती द्या. दीर्घकाळासाठी बाहेर जात असल्यास स्थानिक पोलीस ठाण्यात माहिती देऊन घरावर लक्ष ठेवण्याची विनंती करावी. ग्रामसुरक्षा दल. आपल्या गल्लीत किंवा गावात ग्रामसुरक्षा दल स्थापन करून रात्र गस्त ठेवा. तर संशयास्पद हालचाल आढळल्यास तात्काळ संपर्क साधावा. अत्यावश्यक सेवा क्रमांक 112, पोलीस नियंत्रण कक्ष यवतमाळ 07232256700 किंवा संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. यवतमाळ पोलीस दल आपल्या सेवेसाठी 24 तास सतर्क आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.